आता ही बघा, ही मेंढी आहे, ही मेंढी. आता ही मेंढी किती हाडकुली दिसते बघा, ही बघा गेली तिथे. ही मेंढी किती हाडकुली दिसते, म्हणजे किती तिच्याकडे ताकद आहे ती तुम्हाला समजते. पण जेव्हा तिला इथं आम्ही शेडवर आणलेलं त्यावेळेला तिच्यावर इतकी केस होती, म्हणजे असं वाटत होतं की खूप ही तब्येती नसेल असं दिसत होतं. पण तिची हा खरी हकीकत बघा, तिच्या जेव्हा केस काढले तिला भादरले तेव्हा. आता ही हडकुली मेंढी आणि ही तिच्या सोबतचीच आहे, तिच्या सोबतचीच आहे ती पण मेंढी. हे आता जरा मेंढरांमध्ये मिक्स होतंय, पण ही बघा किती हिची म्हणजे तब्येत खूप ढासळलेली आहे. ही बघा, तिच्यात अशी ताकद वगैरे काहीच नाहीये त्यामुळे. आणि तिच्यासोबतची मेंढी पण खूप छान आहे, आता ती पुढे आली दाखवेनच. पण कसं आहे की त्या मेंढीची तब्येत आता आम्ही जेव्हा तिला भादरलेलं तेव्हा दिसतंय की हिची खूपच तब्येत बेकार आहे. पण ही मेंढी सुद्धा नारी सुवर्ण मेंढी आहे. आता तुम्ही म्हणाल ही नारी सुवर्ण आणि ही ते कशी मग आणि तिची तब्येत कशी असेल, तर तुम्हाला सांगते की आपण जेव्हा नवीन व्यवसाय चालू करतो, आता आम्ही हा जेव्हा नवीन व्यवसाय चालू केलेला तेव्हा आमच्याकडे ह्या नारी सुवर्ण मेंढ्या होत्या. आता ह्या नारी सुवर्ण मेंढ्या आमच्याकडे आहेत म्हणून असं वाटायला लागलं की अरे ह्या नारी सुवर्ण मेंढ्यांचं इकडे कोणालाच काय माहीत नाहीये. मग एखाद्याला अशी आवड व्हायला लागली की अरे ह्यांच्याकडे अशा चांगल्या आहेत, चांगली पिल्लं देत आहेत, मग मला ती मेंढी पाहिजे, अशी जिद्द केली समोरच्या व्यक्तीने. मग आम्हाला पण असं वाटलं अरे त्यांना एवढी आवड आहे म्हणजे द्यायला पाहिजे. पण कसं आहे माहिती आहे का, आपण देते वेळी आमची एक चुकी झाली की आम्ही आपली दिलेली एक मायेपोटी दिलेली असू दे, त्यांना पण आवड आली. पण ह्या मेंढीची तब्येत बघताना आता असं वाटतंय की मेंढी देते वेळी आम्ही कुठंतरी चुकलेला. म्हणजे कसं असतं एक ती एक आपण खोटा विश्वास कसा असतो तसं ते झालेलं आहे. जसं अंधश्रद्धा बोलतात तसं झालेलं आहे. आपुलकेपणाने देऊ नये पण चुकीचं आहे, कारण की समोरचा व्यक्ती कुठल्या पद्धतीत सांभाळतोय हे पण बघणं खूप गरजेचं आहे. आता जी आम्ही ही मेंढी नारी सुवर्ण दिलेली तिच्यासोबतच्या आमच्याकडे मेंढ्या आहेत, त्यांना दोन दोन पिल्लं आहेत आणि दोन दोन पिल्लं असताना सुद्धा त्या इतक्या चांगल्या आहेत. ह्या बघा, ह्या सर्व मेंढ्या आहेत. म्हणजे कसं आहे की तिची खाण्यावारी लक्ष दिलेलं नाहीये, रानातल्या चाऱ्यावर ठेवून म्हणजे फोकसच नाही दिलेला आहे त्या मेंढीवर. त्यामुळे आम्हाला तर ती बघताना खूप जरा वाईट वाटतं की ती एक चुकी झाली, पण आता काय करू शकत नाही. तिची एवढी हाडं वगैरे दिसतात सर्व, खूप तब्येत बेकार आहे त्याची. तिच्याकडे म्हणजे हाय आता कशी पहिलीची लोक गुरं आहेत ना, असू दे ना, त्यातला एखादा मेला तरी जाऊ दे, आहेत दुसरी आहेत असं होतंय. पण आपण जेव्हा शेडवर वगैरे सांभाळतो, एक आवड असते आपली, त्यावेळेला आपण ह्यांना जपतो, त्यांना काय दुखतंय, त्यांना खुपतंय, हे सर्व बघणं खूप गरजेचं असतं. तसं हिच्यावर फोकस ठेवलेला नाही, खाणं कसं आहे ते बघितलं नाही, खातंय आपलं पुढ्यात येईल ते काही खाऊन आपलं राहिलेलं आहे. त्यामुळे तिची तब्येत हाडकुळी आहे. आणि आमच्याकडे ती भादरायला दिलेली, केस तिची खूप वाढलेली, त्यामुळे केस भादरायला दिलेली.
आणि ती आता तिची तब्येत आम्हाला दिसली आहे, ती ही थोड्या दिवसानंतर नेतील, दोन तीन दिवसात नेतील ती मेंढी. मग एक आहे की आपण जेव्हा आपण एक क्वालिटी सांभाळतो त्या क्वालिटीला जपणं किती महत्त्वाचं आहे. आणि ज्या लोकांना ही क्वालिटीचा म्हणजे काही आयडिया नाही, काय अभ्यास नाही, अशा व्यक्तींना अशा आपल्याकडे जर असे चांगलं असेल क्वालिटी तर त्या व्यक्तीला जर कळत नसेल की ती क्वालिटीची कशी काळजी घ्यावी तर त्या व्यक्तीकडे अशी वस्तू देऊच नाही. ही एक आम्हाला एक म्हणजे शिक शिक्षण एक झालं म्हणायचं, एक धडा शिकलेला आम्ही की आम्ही म्हणून आता आमच्या मेंढ्या इथं कोणालाही विकत नाही. एक हिची हालत बघून आम्ही म्हणजे पहिलंच ठरवलेलं, आम्ही बघितलेलं तिची किती काळजी घेतात किती नाही. आम्ही जायचो त्या मेंढीकडे बघायचो, पण तिथली हालत खूप बेकार होती, लक्ष नव्हतं त्यांचं खाण्यापिण्याकडे तिच्या मेंढीकडे, म्हणून आपली होती ती गुरांसोबत जाणं गुरांसोबत येणं असं चाललेलं. म्हणून एक आपण जेव्हा आपण क्वालिटी सांभाळतो त्या क्वालिटीचा त्यांना म्हणजे लेवल कळलं पाहिजे, तिला कसं सांभाळलं पाहिजे, नाही तर आपलं कसं पण सांभाळणं हे काही फायदा नाही. अजून ती फलली पण नाही आहे, त्यामुळे ती एक तशीच राहिलेली आहे. ते आता दोन दिवसात नेतील त्यांची ती. आणि कसं आहे ना, आता ही मेंढीची एवढी परिस्थिती म्हणजे बेकार आहे, पण कसं आहे की ती जी घरात सांभाळतात एक दोन, आणि त्यांना म्हणजे कसं असं ब्रीड वेगळं अशी जातीवंत वगैरे असं त्यांना काहीही पडलेलं नाही आहे. कारण की ती फक्त गुरांसोबत एक दोन मेंढ्या ठेवायचं आणि ती सांभाळायची कशी पण, गुरांसोबत येत आहेत चरून, असे की पहिल्याची जी लोकं होती ती. पण मेंढपाळ सुद्धा चांगल्या म्हणजे ती मेंढपाळ पण ना खूप चांगल्या पद्धतीत मेंढरं सांभाळतात, पण जी ही गुरांसोबत मेंढरं एखादा दोन तीन असे जी सांभाळतात त्यांची ही अशी परिस्थिती आहे. आणि कसं आहे, सांभाळणाऱ्याला पण म्हणजे तशी आवड पाहिजे, पण क एखादा म्हणला चल ना ती गुरं सोडले त्या गुरांसोबत चरून येतोय, अशी मेंढं मेंढ मेंढ्या वगैरे सांभाळल्या जात नाहीत. आणि अशा जातीवंत मेंढ्यांचे हाल करूच नाही खरं तर मुलात त्यांनी अशी मेंढ्या सांभाळूच नाही, कारण की त्यांची त्यांना व्हॅल्यू नसते की कशा वगैरे आहेत त्यांची, काही त्यांना एवढी काही आयडियाच नसतं त्याच्याबद्दल, त्यामुळे त्यांनी अशा मेंढ्या सांभाळूच नाही. आता जेव्हा ही आम्ही मेंढी दिलेली त्यांना त्यावेळेला आम्ही जायचो सारखे बघायला जायचो ती कशी सांभाळतायत कशी नाही सांभाळत आहेत. आम्ही नंतर असती असती आम्हाला माहीत पडायला लागलं की त्या मेंढीला गुरांसोबत सोडलं जातं, बांधून ठेवलं जातंय, तिला चारा नाही, असं थोडाफार पाळा टाकल्याने तिचं काय पोट भरतंय का, त्याने तिला काय जे कॅल्शियम वगैरे जे काय पाहिजे ते भेटतंय का, तर नाही. आता ही जी परिस्थिती जशी आहे तशी आम्ही जी सुरुवातीला होती जेव्हा आम्हाला ह्या मेंढी पालनातला काही अभ्यास नव्हता, काही आयडिया नव्हती, त्यावेळेला आमच्याकडे अशी होती. पण त्याच्यात आपल्याला आवड असल्याने, त्याची आवड होती, आपल्याला ते सुधरायचं होतं, ही एक जिद्द होती म्हणत, त्यामुळे अशा मेंढ्यांचा आता अशा मेंढ्यांमध्ये झालेला आहे. पण जेव्हा आम्ही ही सुरुवातीला दिली तेव्हा सर आमचं सर्व चांगलं झालेलं, पण आम्ही एक त्यांच्या इच्छेसाठी दिली. पण तिची हालत जेव्हा आम्ही जशी जसं बघायला लागले की तिची हालत तिथं खूप वाईट आहे, जसं सांभाळायला पाहिजे तसं काळजीने सांभाळलं जात नाहीये. त्यामुळे आम्ही त्यांना सांगितलेलं की तुम्ही ही मेंढी जशी सांभाळताय ह्या मेंढ्या अशा सांभाळल्या जात नाही. ह्या नारी सुवर्ण जातीच्या मेंढ्या ही एक नवीन ब्रीड आहे जी खूपच चांगली आहे, तिला चांगल्या पद्धतीत सांभाळा, तिला खाणं वगैरे तसं पाहिजे. पण नाही, त्यांनी एवढा काही फोकस नाही. परत आम्ही त्यांना असं पण सांगितलेलं की जेवढ्या पैशात आम्हाला तुम्ही दिलेलं आहे तेवढंच पैसे रिटर्न घ्या, वाटल्यास आणि एक्स्ट्रा घ्या, पण आम्हाला ती मेंढी द्या. पण त्यांनी नकार दिला आम्हाला. आणि कसं आहे ना, एकदा विकलं की आपला हक्क संपतो, मग आपल्याला त्यांच्याकडनं पुन्हा विकत घ्यायचंय तर आपण त्यांना जबरदस्ती करू शकत नाही. अशी एक आमच्यावर गत झाली की आम्ही त्यांना मागितल्यावर त्यांनी दिलं नाही, त्यामुळे आम्ही त्यांना जबरदस्ती करू शकत नाही. पण आम्ही जेव्हा तिची हालत बघतो त्यावेळेला एक चुकी प्रत्येक वेळेला अशी एक आठवण राहते, अरे ती माझी चुकी झालेली आहे, माझी चुकी झाली आणि पुन्हा अशी चुकी करू नये, ही तिला बघितल्यावर आम्हाला आठवण येते. जेव्हा आमच्याकडे भादरायला आणली त्यावेळेला तिची खूप केस होती, असं वाटत होतं तिची तब्येत खूप चांगली झालेली आहे. पण आता भादरल्याच्या नंतर तिचं सर्व दिसतंय, अगदी तिचं पूर्ण बॉडी स्ट्रक्चर जो आहे तो बघून कोण बोलू नाही शकत की ही नारी सुवर्ण आहे आणि हिचं म्हणजे पाच हजार सुद्धा कोण देऊ शकत नाही, अशी तिची बॉडी स्ट्रक्चर झालेलं आहे. त्यामुळे अशा मेंढ्या आहेत सहसा ज्यांना काळजी नसते, जे असं आवडीनं नाही पाळ सांभाळ करत त्यांना देऊच नाही. आणि ज्यांना नारी सुवर्ण मेंढ्या असू ते कुठल्या जर जातीवंत आहेत त्यांना जर सांभाळायची काय आयडिया नसेल, काय आवड नसेल तर त्यांनी अशी सांभाळू नये. त्यांनी फक्त त्यांच्या गुरांसोबत दोन तीन सांभाळायचे तर साध्या मेंढ्या आणा आणि सांभाळा, आणि त्यांना तुम्ही कशाही विकू शकता, तीन हजारात विका किंवा चार हजार. आता अशा मेंढ्या जर आपल्याला क्वालिटीच्या बनवायच्या, आता ही बघा ही क्वालिटी, या अशा क्वालिटीच्या मेंढ्या आपल्याला बनवायचे तर मात्र चारा नियोजन चांगला असला पाहिजे, तरच अशी क्वालिटी बनते. नाहीतर काय आपण क्वालिटीच्या आणायच्या आणि आपण म्हणून रानात मी चारणार. सुरुवातीला आमचं पण तसंच झालेलं होतं, आम्ही खूप चारा आहे रानात वगैरे, पण तसं काय माहिती आहे का, ही जी ब्रीड आहे, ही जे जातीवंत मेंढ्या आहेत जसे माडग्याला वगैरे, ही ज्या बाकीच्या सगळ्या ज्या जातीच्या मेंढ्या आहेत त्यांना मात्र चारा नियोजन असणं खूप गरजेचं आहे. तुम्ही रानातल्या चाऱ्यावर जर त्यांना सांभाळायला बघाल तर मात्र कसं होतंय की ज्या पैशात आपण आणतोय त्यातला अर्धा पैसा पण आपल्याला येणार नाहीये, कारण की त्या रानातल्या चाऱ्यावर त्यांचं ते बॉडी, त्यांची तब्येत वगैरे खूप बेकार परिस्थिती असणार आहे. त्यामुळे जेव्हा पण आपल्याला हे नवीन ब्रीड वगैरे नवीन क्वालिटीच्या आपल्या ज्या मेंढ्या आहेत त्या जर आपल्याला पालन करायचं असलं चांगल्या जातीवंत, तर मात्र आपला चारा नियोजन खूप चांगला आणि खूप स्ट्रॉंग पाहिजे. चाऱ्यावरतीच ह्या मेंढ्यांची तब्येत वगैरे खूप चांगली असते आणि रानातल्या चाऱ्यांवर ह्यांची तब्येत ढासळते. मग जर तुम्हाला रानातल्या चाऱ्यांवर सांभाळायचं असेल तर मात्र तुम्ही कटिंगलाच वापरू शकणार ना. मग त्या कटिंगसाठी तुम्ही साध्या मेंढ्या आणलात तर खूपच चांगलं आहे की तुम्ही कसेही चारा त्याला कुठेही शेवटीला काय आहे की विकतचा चारा नसणार आहे आणि त्यांची कितीही कमी पैशात विकलात तरी त्या साध्या मेंढ्या चालतात. पण जर अशी ब्रीड असेल चांगली तर मात्र त्यांना चारा नियोजन पाहिजे, नाहीतर तुम्ही आपला आणाल महागाच्या आणि चाऱ्यावर आपल्या रानातल्या सांभाळाल तर त्यातला अर्धा पण पैसा येणार नाही तुम्हाला. आणि कसं आहे ना, काही लोकांना असं वाटतं की आपण जातीवंत मेंढ्या वगैरे सांभाळाव्या, पालन करावं, पण कसं आहे की जेव्हा जातीवंत मेंढ्या आपण पाळतो, सांभाळायची इच्छा असते, त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गवताचं नियोजन असलं पाहिजे. आपल्याकडे जर गवताचं नियोजन नसेल तर मात्र अशा ब्रीड वगैरेच्या मागे लागू नये, त्यांनी साध्याच मेंढ्या आणून सांभाळाव्या. आणि ज्यांना असं म्हणजे गांभीर्यच नाहीये की अशा ब्रीड वगैरे काही असतं म्हणून, ज्यांना मनातनं असं वाटत नाही की आपण चांगल्या मेंढ्या बनवाव्या, त्यांनी असं साध्याच मेंढ्या सांभाळाव्या. आणि ज्यांना असं वाटतंय की अशा ब्रीड वगैरे आपल्याकडे पाहिजे, क्वालिटी पाहिजे, तर त्यांनी मात्र चाऱ्याचं नियोजन केलं पाहिजे. आता हिचा जो बॉडी स्ट्रक्चर आहे मेंढीचं ते बघताच कोण आपल्याला पाच हजार रुपये सुद्धा देणार नाही हिला जर विकायचं बोलला तर, असं तिचा बॉडीचं स्ट्रक्चर झालेलं आहे. आणि ही नारी सुवर्ण आहे. पण आम्ही ज्यांना विकलेली होती त्यांना आम्ही सांगितलेलं होतं की आम्हाला ही मेंढी परत द्या, पैशातच विकतच, त्यामुळे पण त्यांनी दिली नाही आम्हाला. आणि दिली असती जर समजा आमच्याकडे ही मेंढी असती तर दोन महिन्यात तिला आम्ही असं केलं असतं तरी ओळखताच आली नसती. कारण की आमच्याकडे पहिला सुरुवातीला अशा मेंढ्या होत्या, नव्हत्या अशा नाहीये. जेव्हा आम्हाला ह्या व्यवसायाचा अभ्यास नव्हता त्यावेळेला अशा मेंढ्या होत्या आमच्याकडे. आणि अशा मेंढ्या असताना सुद्धा आता ह्याच्यात कोणी ओळखू शकत नाही की आमच्याकडे अशा मेंढ्या होत्या. आम्ही दोन महिन्यात त्यांचा बॉडी स्ट्रक्चर वगैरे एवढा छान केलेला आहे, आता ह्याच्यात कोणी बोलू शकत नाही की आमच्याकडे अशा मेंढ्या होत्या. पण कसं आहे, ती आपल्यात मनात जिद्द पाहिजे, आपल्याला ती सांभाळता आली पाहिजे, त्या वस्तूचं आपल्याला गांभीर्य पाहिजे की ती किती क्वालिटी आहे, तिचं काय म्हणजे आपण काय करू शकतो तिच्याशी व्यवस्थित, असं असं क्वालिटी वगैरे सांभाळायचं असतं ना, ते मात्र त्याच्या मनात असली पाहिजे की मला तिला क्वालिटी वाईज बनवायची आणि तिची तब्येत चांगली असली पाहिजे. पण ते असं गांभीर्य ज्यांना नसतं, ती अशी गुरांसोबत वगैरे वळतात ना, त्यांचं मात्र त्यांनी साधे सांभाळाव्या, अशा ब्रीड्स वगैरे मागे लागू नये.